नाशिकमध्ये महावीर जयंतीनिमित्त राजकीय नेत्यांची व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. यामध्ये सुधीर मुनगंटीवार, अरविंद सावंत, काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह अनेक दिग्गजांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी आपलं व्याख्यान चांगलंच गाजवलंय.
नाशिकमध्ये भगवान महावीर जनकल्याण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. भगवान महावीर जयंती निमित्ताने राजकीय व्यक्तींच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात इथल्या आयोजकांनी पुढाकार घेतला होता. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या व्याख्यानानंतर सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या व्याख्यानाचे आयोजन केले होते. भगवान महावीरांचे विचार सर्वांना लागू होतात. लोकशाहीबद्दल, सहिष्णुतेबद्दल, वसुधैव कुटुंबकम याबद्दल, प्रत्येक जीवाबद्दल आदर करणे, त्यांचे विचार आपण सर्वांना लागू होतात, असं प्रणिती शिंदे यांनी सांगत अनेक महत्त्वाचे ज्वलंत मुद्दे उठवले. आज लोकशाहीला खतरा निर्माण झाला आहे आणि हीच ती वेळ आहे. सगळ्या महापुरुषांचे हजारो वर्षांपूर्वीचे विचार लागू होतात. सरकार फसवून सत्तेत आलं आहे. ई व्ही एम, लाडकी बहीण खोटं सांगून लोकांचे मन वळवले. ई व्ही एमबद्दल आमची तक्रार आहेच. अजूनही इलेक्शन कमिशन वोटवर लिस्ट द्यायला तयार नाहीत. साम दाम दंड सगळं काही सत्ताधाऱ्यांनी लोकसभेत वापरलं. चार महिन्यात विधानसभा निवडणुका होत आहेत. फारसे काही चित्र बदलणारे नव्हते. आपल्या भारतीय लोकांची इन्सर्ट ड्रमद्वारे होत आहे. मला उदयनराजे यांच्या पहिल्या शाळा वक्तव्यावर कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये पडायचे नाही. सगळ्यांना माहीत आहे, सावित्रीबाई, ज्योतिबा फुले, शिवाजी महाराज, बाबासाहेब, अण्णाभाऊ साठे असे अनेक जण आहेत ज्यांनी महाराष्ट्रालाच नाही तर देशाला खूप काही दिले आहे, असं सांगत तब्बल दोन तास प्रणिती शिंदे यांनी आपले विचार मांडले.
तुम्ही छोटासा जो प्रयत्न करताय त्याबद्दल तुमचं अभिनंदन पण करते, आभार पण मान-, मानते, कारण का ही प्रॅक्टिस आता कुठेतरी कमी होत चालली आहे. मी जेव्हा मतदारसंघात फिरत असते आणि तिथे जेव्हा मी गावांमध्ये जाऊन लोकांशी बोलते, मग कुठे चावडीवर बसून किंवा कुठे झाडाच्या खाली किंवा कट्ट्यावर बसून, तेव्हा, तेव्हा मी त्यांना सांगते की एक खासदार म्हणून माझं काम फक्त रस्ता, पाणी, ड्रेनेजच नाही आहे, पण लोकशाही, एक काँग्रेसची खासदार म्हणून, आणि काँग्रेस हा विचार आहे, जसं जैनिझम हा एक विचार आहे, it is a way of life, जसं हिंदुइझम आहे तसं काँग्रेस पण विचार आहे. आणि एक सर्वधर्म समभाव आणि लोकशाही आणि संविधानमध्ये विश्वास ठेवणारी कार्यकर्ता म्हणून, मगाशी भाटेवालाजी म्हणाले की कार्यकर्ता म्हणून आम्ही सगळे आहोत, माझं कर्तव्य होतं की लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपण जे काही छोटे पावलं घेऊ शकतो आपण घेतले पाहिजेत. आणि जर कोणतं कोणीही त्या दिशेत छोटीशी पावलं घेत असेल तर त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण पण चालणं ही महत्वाचं आपलं कर्तव्य आणि महत्वाची भूमिका ठरणार आहे. हे कदाचित आज नाही पण याचा इम्पॅक्ट आपल्याला पंधरा वीस वर्षानंतर नक्कीच दिसेल आणि तो आज आपल्याला होताना दिसतोय.
आज खरं तर जे भगवान महावीर आपल्याला शिकवून गेले आणि लोकशाही त्याच्यामध्ये किंवा सेक्युलरिझम, सर्वधर्म समभाव किंवा धर्मनिरपेक्षता, त्याच्यामध्ये जे पॅरलल्स आहेत ते अनबिलिव्हेबल आणि खूप महत्वाचे आहेत. आणि ते एवढे आहेत, एवढे मोठे आहेत की म्हणजे आपण विश्वास पण करू शकत नाही की एवढ्या वर्षापूर्वी जे आपल्याला शिकवून गेले ते आज किती लागू होतं, ते आज किती समाज आपली लोकशाही मजबूत ठेवण्यासाठी, आपला देश अखंड ठेवण्यासाठी आज भगवान महावीरांचे विचार किती महत्वाचे आहेत. आणि हे फक्त जैन समुदायासाठी लिमिटेड नाही आहेत, रिस्ट्रिक्टेड नाही आहेत, हे सगळ्यांना लागू होत आहेत. आज हे पूर्ण जगाला, हे पूर्ण देशाला लागू शकतात. पण अनफॉर्च्युनेटली आपल्यापैकीच काही जणांनी आणि राज्यकर्त्यांनीच महापुरुषांना लिमिटेड ठेवलं, रिस्ट्रिक्ट केलं राजकारणासाठी आणि वोट बँक पॉलिटिक्ससाठी.